नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरावरती सोलर पॅनल बसवायचा असेल, सरकारने नवीन सोलर रूफटॉप योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत तुमच्या घरावरती तुम्ही सोलर बसवू शकता, तेही फक्त 2500 रुपये ते 10,000 रुपये एवढी रक्कम जी आहे ते फक्त तुम्हाला भरावी लागेल. 95% अनुदान असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सोलर महावितरण तुमच्या घरावरती बसवणार आहे. यासाठी काय काय पात्रता राहील, कशा पद्धतीने याचा लाभ भेटेल, किती पैसे तुम्हाला भरावे लागतील, कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, काय पात्रता आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि त्यासोबतच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर म्हणजेच स्मार्ट सोलर योजना राबवण्याबाबत दिनांक 6 ऑक्टोबर 2025चा GR आहे. यामध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे ते इथे समजून घ्या. महत्त्वपूर्ण GR नक्की काय सांगतोय, शासन निर्णय काय लिहिलंय ते पहा. शासन निर्णय आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेचा घरगुती वापर, शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्न आर्थिक स्रोत निर्माण करणे, त्याद्वारे छतावरील ही काही योजना आहे ती राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत किती लोकांना यामध्ये फायदा होणार आहे, तर 5 लाख असे घरगुती ग्राहक आहे त्यांना छतावरती सोलर जे आहे ते बसवण्यात येणार आहे, ज्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील 1,54,722 आहेत आणि जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत ते 3,00,045 आहेत. अशा पद्धतीने ही योजना यांच्यासाठी राबवण्यात येणार आहे. आता यामध्ये तुम्हाला किती पैसे भरावे लागतील ते इथे समजून घ्या. इथे दिलेलं आहे त्यांनी घरगुती वीज ग्राहकांचा गट. आता हा प्रकार आहे. आता हे प्रकार दोन आहेत. पहिला प्रकार आहे तो म्हणजे दारिद्र्य रेषेखाली ग्राहक, जे कोणी दारिद्र्य रेषेखाली ग्राहक असतील त्यांना पहा, ग्राहकाचा हिस्सा जर पाहिला तर फक्त 2500 रुपये फक्त भरावे लागतील. राज्य शासनाचा हिस्सा जर पाहिला तर 17,500 म्हणजे राज्य शासन देणार आहे आणि केंद्र शासन 30,000 रुपये इथं भरणार आहे. म्हणजे फक्त तुम्हाला 2500 रुपये भरावे लागतील जे दारिद्र्य रेषेखाली असतील. परंतु दुसरं आहे ज्यामध्ये 100 युनिटपेक्षा कमी वापर जे करतात असे ग्राहक, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक आहेत त्यांना इथे पहा सर्वसाधारण गट म्हणजे ओपन, तर इथे 10,000 रुपये, ज्यामध्ये ग्राहकाचा हिस्सा किती राहील 10,000, 10,000 फक्त भरावे लागतील. बाकी जे 10,000 आणि हे 30,000 हे राज्य शासन केंद्र शासन देईल. त्यानंतर अनुसूचित जाती यांना पहा 5,000 रुपये भरावे लागतील, अनुसूचित जमाती यांना 5,000 रुपये आणि ह्या इथे 15,000 30,000 15,000 30,000 अशा पद्धतीने हे 50,000 रुपये इतकी जी काही रक्कम आहे ती अंदाजे त्यांनी ग्राह्य धरलेली आहे आणि त्यानुसार हे काही चार्ट आहे तो बनवण्यात आलेला आहे. म्हणजे अंदाजे ही रक्कम तुम्हाला एवढी 2,500 पासून ते 10,000 रुपयापर्यंत भरावी लागणार आहे. आता यामध्ये तुमची निवड कशी होईल तर लाभार्थी निवडीचे निकष पहा. ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे, वीज कनेक्शन आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरती सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कुठल्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. त्यानंतर इच्छुक ग्राहकांना राष्ट्रीय पोर्टलवरती नोंदणी करणं आवश्यक राहील. वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये निकष सुद्धा लावण्यात आलेले आहेत. निकष काय आहेत? ज्या वीज ग्राहकांना वीज वापर वर्ष 2025 म्हणजे ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 या जो कालावधी आहे त्यामध्ये 100 युनिटपेक्षा जास्त नसेल असे ग्राहक योजनेसाठी पात्र राहणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि फक्त सिंगल फेज वीज ग्राहक या योजनेत भाग घेण्यासाठी पात्र राहतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येणार आहे व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांना सदर योजना प्रथम येणारच प्रथम प्राधान्य या तत्वावरती राबवणार आहे. जो अगोदर अर्ज करेल त्याला अगोदर इथे योजनेचा लाभ भेटेल. डिसेंबर 2025 पर्यंत दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या 1,54,000 आणि असल्यास सदर जो कोटा आहे तो 0 ते 100 युनिटचा ग्राहकांसाठी वळवण्यात अधिकार हा महावितरणला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच योजनेचा जर कालावधी पाहिला तर सदर योजनेचा कालावधी मार्च 2027 पर्यंत असणार आहे. तर अशा प्रकारची योजना आहे. थोडक्यात तुम्हाला माहिती समजली असेल. हा GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो डाउनलोड करा आणि महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.